आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कर्जत शहरातील मुद्रे येथील नेमिनाथ बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या एका विवाहित महिलेने नदीत उडी मारून आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विजया अनिल काळुंके असे या महिलेचे नाव असून या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली आहे. आज दुपारच्या सुमारास त्यांचा मृतदेह पोसरी गावाजवळ उल्हास नदीच्या किनाऱ्यावर पाण्यात वाहून आलेल्या अवस्थेत तेथील काही नागरिकांना आढळून आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी त्या घराबाहेर गेल्यानंतर परत न आल्यामुळे कुटुंबियांनी मंगळवारी कर्जत पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल केली होती. मूळच्या सातारा जिल्ह्यातील कराड येथील असलेले काळुंके कुटुंबीय गेली 25 वर्षापासून कर्जतमध्ये वास्तव्यास असल्याची माहिती समोर येत आहे. मयत महिलेच्या कुटुंबामध्ये तिचा पती आणि मुलगा असा परिवार आहे. मयत महिला ही मानसिकदृष्ट्या कमजोर असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. त्यामुळे त्यांनी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलले असावे असा अंदाज व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. यानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केलाय. यावेळी कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले, पोलीस उपनिरीक्षक मनाली शिंदे, पोलीस हवालदार अनिल वडदे, अनिल खैरनार यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत कार्यवाही सुरू केली. महिलेचा मृतदेह नेमका कुठून वाहत आला, आत्महत्या नेमकी कधी आणि कशी झाली याचा तपास पोलीस विविध अंगांनी आता करत आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.